पत्रकार संघटनेचा. अरे या पाचोऱ्याचं डीआयचं करायचं काय? या पाचोऱ्याचं डीआयचं करायचं काय? पत्रकारांवर
सगळ्यांनी वर्ग करायचे जोराने.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा.
अरे पाचोऱ्याचं पीआयचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. किशोर राय साखरांना न्याय. पत्रकारांवर खोटे गुन्हे, पत्रकारांवर खोटे गुन्हे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचा.
राकेश सुतारला मार्च महिन्यामध्ये जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतरही पोलीस निरीक्षकांचे प्रकरण दाबून टाकलं आणि पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई न करता साधी NC दाखल करून घेतली. त्यानंतर किशोरजी राय साकडाना यांनासुद्धा मारहाण करून त्यांच्यावर जुगार माफियावर गुन्हा दाखल करण्याऐवजी किशोर राय साकडावर यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की किशोर राय साकडावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खंडणीचा, तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर जो जुगार माफिया आहे भोला पाटील, तर याच्यावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर 17 ते 18 गंभीर गुन्हे आहेत. जुगार माफियाला पोलीस प्रशासन हाताशी धरून पत्रकारांच्या जीवाशी खेळला जातो आहे. त्यानंतर जो भ्रष्ट पोलीस निरीक्षक आहे अशोक कचूर पवार याने महिन्यातून 10 ते 12 लाख रुपये अवैध धंद्याची वसुली केली जाते, ती थांबली पाहिजे आणि अशोक कचूर पवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आजच्या ताबडतोब ताबडतोब पाचोरा पोलीस स्टेशनमधून तडकाफडकी बदल्या करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्या पुढच्या सोमवारी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक येथे चक्का जाम आंदोलन आम्ही करणार आहोत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांवरील हत्ये कधी सहन केले जाणार नाही आणि लवकरात लवकर कर्तव्यदक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणात जो जुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोकाट फिरतोय पाचोऱ्यामध्ये आणि पत्रकारांना ते घर सोडून बाहेर फिरावं लागतं खोटा गुन्हा दाखल करण्यामुळे. तर ही लोकशाहीची फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यांनी कारवाई न केल्यास आम्ही उग्र स्वरूपाचं नाबनग्न आंदोलन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या कार्यालयावर करणार आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी. माझं नाव भूपेंद्र सिंग धनसिंग राजपूत, मी नाशिक विभागीय अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई.